हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि मला बऱ्याच दिवसापासून कमेंट येत आहे का ताई होम टूरचा व्हिडिओ बनवा ना. तर आज चला होम टूरचाच व्हिडिओ घेऊ आपण, आहे की नाही? काय दाखवणार आहे तू आज? हम्म?
आमचं घर.
चल मग दाखव. बघा, अंशिका आज घर दाखवणार आहे. तर आमचा होम टूरचा व्हिडिओ बघा. आता तुम्ही म्हणता पायपूस आतमध्ये का टाकलं, तर पायपूस ना ती कुत्रं येऊन बसतं त्यावर, त्यामुळे मी आतमध्येच टाकते ते.
हे आमचं घर आहे.
हं? हे तुमचं घर? बरं दाखव, चल घर दाखव तुमचं. काय काय आहे तुमच्या घरात सांग ना.
आमच्या घरात दादू झोपलेला आहे झोक्यात.
दादू झोपलेला आहे झोक्यात. आज अंशिका बोलणार बरं का व्हिडिओमध्ये. इकडं देवबाप्पाचं दाखव ना घर तुमच्या.
इथं.
तुमच्या, आमच्या, माझ्या पण तोंडात तेच यायला ती म्हणते <clears throat> तसंच. या हे आमचं देवघर छोटंसंच आहे आणि आम्ही जास्त काही पसारा ठेवला नाही, कारण आमचा देवांश ना ठेवतच नाही आहे पसारा. नुसतं असं हे उचल ते फोड. ते स्वामींचा फोटो पण इतका छान होता ना, तरी त्यानं पाडून तो फोडून टाकला आहे. तो पाण्यामध्ये सोडायचे, म्हणजे फुटके वस्तू ठेवू नये म्हणतात ना, फोटो वगैरे फुटले तर. आणि हे बघा इकडं पण तुम्ही म्हणता ना यात काय काय भरून ठेवलं. काचेची भांडी ठेवलेली आहे आम्ही. आणि हे पसारा ना देवांशच्या भीतीने इथं ठेवावं लागतं सगळं वर. देवांश कुंकाची कोयरी वगैरे सगळं पाडून तोडून फेकून देतो, खूप आगाव येतो त्यामुळं, आहे की नाही अंशू? हं?
मी त्यांना माझं रूम दाखवते.
बघा असं काही घर आहे आमचं.
मम्मा, मी त्यांना माझं रूम दाखवते.
हं? झोपलेला आहे बघा, त्यामुळे इतकी शांतता आहे घरात आमच्या. किचन किचन नाही दाखवायचं का? हे आमचं किचन बघा, असं काही किचन आहे आमचं.
खाली भांडे ठेवले.
हं?
त्याच्या खाली भांडे ठेवले.
भांडे ठेवले ना याच्या खाली. बॉल पण किचनमध्ये ठेवतात. हं?
किचन खाली.
किचन खाली ठेवला. बरं बघा, पाणी आल्यामुळे इतकं <coughs> दाखवते ना, थांब ना. आणि आमची ही टीप ना गळायला लागली, त्यामुळे आम्ही वरती मांडली ती. त्यातून पाणी पूर्ण सगळीकडे पाणी पाणी होते.
दाखवते.
हा दाखव चल. इकडं आई बसलेली आहे बघा. हा दाखव, तू पुढं चाल ना आधी. काय दाखवतीये तू? रूम दाखवती ती.
दाखवते तिची रूम दाखवते ती.
तिची रूम दाखवती ती बघा. आणि सगळ्यात जास्त पसारा तेच करती.
आणि ही मागची रूम. हे आमचं जुनं किचन आहे बरं का. अगोदर म्हणजे सगळे इथंच राहायचे. एकच रूम एवढंच होतं ना आई अगोदर?
मम्मा, चल ना.
दोनच रूम होते अगोदर.
हे दार तुटलं.
तुटलं ना ते पावसामुळं, ते पावसाच्या पाण्यानं फुगलंय. आणि हे दिसत आहेत का तुम्हाला हे ड्रम सगळे? यात सगळ्या ह्याच्यात गोदड्या ठेवलेल्या आहे बरं का आम्ही, कारण ते ह्या इतक्या गोदड्या ना माझ्या आजी सासूनं शिवून ठेवलेल्या आहे, है ना? त्या इतक्या गोदड्या असून पण प्रत्येक वेळेस अंशिकाच्या आत्या आल्या का दिवाळीला याला
तीन लेकी, तीन जावई, त्यांचे पोरं.
अजून?
अजून माझे लेकाचे पोरं.
अजून?
अजून नाही आता, बास, एवढेच बास झाले.
सगळ्यांना पुरून उरते आणि इतक्या गोदड्या आहे बघा आमच्याकडं.
एवढेच बास झाले.
हा अंशू. आणि ही आजीबाई नावकरी आहे बरं का आमची, ही आईची आई आहे की नाही? हं?
विठाबाई येते, विठाबाई.
विठाबाई, आईंची आई आहे बघा ही नावकरी.
नानोनी.
नावकरी आहे ना तू?
नानोनी.
नाही?
नानोनी.
तर बघा, असं काही घर आहे आमचं छोटंसं. तुम्ही प्रत्येक वेळेस कमेंटमध्ये म्हणायचे तुमचा होम टूरचा व्हिडिओ बनवा.
आणि आमचं फ्रीज.
इकडे याचं चालू आहे जेवण. जेवण करायचं आहे त्याला अजून.
त्यांना फ्रीज दाखवते.
हां दाखव, तुमचं फ्रीज दाखव.
हे बघा, फ्रीज.
हं?
फ्रीज आहे.
हां, हे आमचं फ्रीज आहे बरं का. अजून अजून काय दाखवती? अजून काय दाखवती?
अजून टीव्ही दाखवायची.
TV हे बघा आमचा TV. आणि या टीव्हीवर ना अंशिका वरती चढून दाखव ग, इथं चढून दाखव ग काचेवर. हे बघा आता नुसतं बघा तुम्ही टीव्हीवर. तुम्ही म्हणता इतके बोट वगैरे असे नाही का निशाण का बरं येतं? हे बघा, टीव्हीला हात लावून दाखव, पुढं जाऊन, पुढं सरकून टीव्हीला हात लावून दाखव.
बाबा.
हां हे बघा, हे असे कामं असतात, त्यामुळे TV इतकी घाण होती. रोज रोज पुसला तरी पण ते रोज तसंच होतं, आहे की नाही? उतर खाली चल. तरी पण एक झोपलं ये बदमाश. असं काही घर आहे आमचं. आणि इकडं बाहेर इकडं धुणं भांडे करण्यासाठी जागा आहे बघा, असं थोडंफार. चला, गवत खूप येतं बघा आमच्या इकडं.
मी आमचा अजून एक पलंग.
हां अजून एक बेड आहे आमचा. हा सोफा पण होता पण तुटला, त्यामुळे आम्ही टाकून दिला.
हे बघ, हे फुलं, हे बदक, हे दोन दोन.
छान छान.
हे बघ.
अजून काय?
काय लागलंय नाही दादाला.
हां, ते महादेवाचं आहे. बघा, असं घर आहे आमचं. आणि अगोदर म्हणजे ते पाठीमागचंच होतं फक्त, आत्ता हे समोरचं आत्ता बांधलेलं आहे. अगोदर पूर्ण पाठीमागचे दोनच रूम होत्या. हे नंतर बाबा रिटायर झाल्याच्या नंतर हे बांधलेलं आहे बघा. अंशू पडशी ना. आणि ते पाठीमागचं पण खूप गळायचं, आई सांगतात खूप गळत होतं म्हणे ते घर. ताईंची डिलेवरी झाली तेव्हा म्हणजे असं पूर्ण पावसाळ्यात घर गळायला लागलं. एक तर त्या तेवढ्याच रूममध्ये सगळ्यांनी झोपायचं, खूप प्रॉब्लेम. किचन तेवढंच फक्त. तर त्यामुळं आता इकडचं नवीन बांधून घेतलेलं आहे. त्यात पण कोणी पाहुणे वगैरे आले तर खूप अडचण व्हायची, म्हणजे असं नाही का जागाच नाही राहायची. तुझं काय चाललंय मधी मधी, मला तेच समजाना. काय चाललंय बोल बरं काहीतरी व्हिडिओमध्ये. तसं नाही करू.
आमची गाडी.
तुमची गाडी. अजून आता थोडा व्हिडिओ अंशिका पण घेणार बरं का. मग झाली, आम्ही देणार नाही तुला चॉकलेट. ही व्हिडिओ बंद असला का इतकी छान बोलते ना, इतकी मस्त बोलते. हे बघा फ्रेंड्स, माझी मम्मी बसलेली आहे, इकडं दादू झोपलाय. आहे की नाही असं बोलते ना तू? बाबा काय करताय तुम्ही? मी जर स्वयंपाक करत असले तर ती मम्मी तू काय करतीये, कशाची भाजी करतीये, आहे की नाही? पडशील तिथून, असं बोलती बघा. आणि व्हिडिओ घे म्हणलं का आणि नुसतं लाजती. आज शाळेत काय शिकवलं? काहीच नाही. बरं बाई, काहीच नाही शिकवलं आज शाळेत. नाही बदमाश कुठली. आज अंशिकानं कानातले काढलेले आहे बघा. इकडे का अंशिका, तुझे कानातले दाखव. हे बघा.
असं कर ना. असं.
बरं. अंशिकानं आज ना नवीन कानातले घातले, ते तिचे कानातले काढून टाकले आम्ही, कारण ते खूपच म्हणजे असे हा, आजीनं काढून आणले ना ते कानातले, तिला खालून चिरायला लागले होते कानाला.
आजीनं काढून आणले. मॅडमच्या घरून.
है ना बाळा?
हे कानातलं.
हे एक आता बघू, जमलं तर तिला नवीन करू छोटे छोटे कानातले.
हे.
करायचे का?
नको.
करायचे?
नको.
नको का बरं? मी आज केसांना तेल लावले, त्यामुळे माझे केस ना कसेच बसत नाहीये. नवीन येते ना, ओरडू नको. दाद्या उठला ना तर मग तुला एक पण मिळणार नाही.
माझ्या होटाचं पण बरंच नाही होते ते बघा. आता दिसत असेल तुम्हाला क्लिअर. जेवण पण करता येईना मला, खूपच असा त्रास होतोय त्यानं.
जेवण पण.
पाणी पण पिता येईना, माझे ओठ फार सुकून गेले तरी पाणी पिता येईना मला. असं पाणी जरी प्यायला लागलं का तर त्याला टोचल्यासारखं होतंय, आग होती लगेच त्याची, इतकं डोळ्यात पाणीच येतंय माझ्या.
बरं पण नाही होत.
परत एकदा डॉक्टरांकडे जाऊन येईन लागलं तर संध्याकाळी. तर चला, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचं घर तुम्हाला कसं वाटलं?
हे वर चढायचं.
आमचं घर पण तुम्हाला कसं वाटलं ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकला फॉलो करा आम्हाला. आम्ही फेसबुकला पण व्हिडिओ सोडणार आता, है ना? आम्ही सोडतोय, शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो आम्ही फेसबुकला, तर फेसबुकला पण फॉलो करा. कुठलं काहीतरी घरात बघ, तसं टाळ्या नाही वाजू. तर चला, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.